अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी समोर असेल तर तुम्हाला आनंद होईल? फक्त आनंद होणार नाही तर तो टिकेलसुद्धा. फॉर एक्झाम्पल, आवडती व्यक्ती, मूल, एखादी वस्तू किंवा पैसा. ही अमुक अमुक गोष्ट मला मिळेल तर मी कायमच सुखी राहीन असं आपण विश्वासाने सांगू शकतो का? मी माझं आत्मचिंतन केलं तेव्हा मला तर एकही गोष्ट सांगता आली नाही की ज्यामुळे मी माझ्याच सुखाची हमी देऊ शकेन. मंगलाचरणातील आजचा तिसरा अभंग तुकारामांचं सुख नक्की कुठं आहे हे सांगतो. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. रखुमाईच्या पतीला हक्काने सोयरा मानून महाराज म्हणतात, माझ्या डोळ्यासमोर नेहमी तुझी मूर्ती राहो असं काहीतरी कर बाबा विठ्ठला. तुझं रूप आणि तुझं नाव इतकं गोड आहे की मला दुसऱ्या प्रेमाची गरजच उरत नाही. हे चरण काय सुचवतं माहिती आहे का? तुमचं मन आणि इंद्रिय जर एकाच गोष्टीकडे लागली तर ती गोष्ट तुम्हाला मिळतेच मिळते. इंग्लिशमध्येही एक सुंदर म्हण आहे, where focus goes energy flows. म्हणजेच जिकडे तुमचं जास्त लक्ष असतं, जास्ती फोकस असतो, तिकडे आपली सगळी एनर्जी धावत असते. And where your energy flows, whatever you are focusing on grows. आणि जिकडे तुमची एनर्जी धावत असते तेव्हा तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करताय तीच गोष्ट वाढते. मग ते सुख असो, दुःख असो, हसणं असो, रडणं असो. आता कुठे फोकस करायचं आहे हे माझ्यासकट ज्याचं त्यानं ठरवावं. तुकाराम महाराजांचा सगळा फोकस विठ्ठलावर होता, त्यामुळे त्यांची एनर्जीसुद्धा तिकडेच धावत होती. नामस्मरणात, देवाच्या भक्तीत आणि त्याचं फळ म्हणून देव त्यांना भेटलासुद्धा. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझे. माऊली म्हणजे आई. पहिल्या चरणात सोयरा, आता लगेच आई. किती ती विशेषणं द्यावी एकाच व्यक्तीला. काय वर मागतात महाराज? माझ्या हृदयात तूच तू संचार कर. यापेक्षा दुसरं ग्रॅटिट्यूड काय असू शकतं? आणि शेवटचं चरण, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सर्व सुख आहे. हा तुका अजून काही मागतच नाही आहे. तुझ्या चरणाचं सुख हेच खरं सुख आहे आणि ते माझ्यासाठी पुरेसंसुद्धा आहे. आपलं सुख कशात आहे याचं चिंतन करूया. हा भावार्थ कसा वाटला नक्की सांगा आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओसाठी Subscribe करा. धन्यवाद.